नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता कार्तिक अमावस्या येणार आहे. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी आपण बरेच उपाय करतो, सेवा करतो. तर असे काही उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचे आहे की आपल्या मुलांना इडापिडा असेल किंवा नजरबाधा होत असेल सारखी, किंवा तुमचा मुलगा खूप अभ्यास करतो पण पाहिजे तशी अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये पाहिजे तसं यश मिळत नाही, तर त्यासाठी मग आज आपल्याला काही उपाय करायचे आहे आणि तो काय उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर कार्तिक महिन्यातील जी अमावस्या येते ती अमावस्या मग अमावस्येच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजेच की ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून म्हणजेच की गंगा स्नान किंवा तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व असते. तर आपल्याला तीर्थ ठिकाणी स्नान करणे शक्य नाही झाले तरी मग आजच्या दिवशी आपल्याला स्नान करत असताना पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. तर मग ही जी अमावस्या आहे तर ही मार्गशीर्ष चालू होण्या अगोदरची ही म्हणजेच की मार्गशीर्ष अमावस्या म्हणून ओळखली जाते. तर कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर आजच्या दिवशी मग पूजा आणि उपवास आणि फल यामुळे काय होतं की आपण जे पण काय उपवास वगैरे करू, पूजा करू, त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग आज आपल्याला काय करायचं आहे की सकाळी लवकर उठून स्नान वगैरे झाल्यानंतर देवघर वगैरे स्वच्छ पुसून वगैरे धुवून घ्यायचं, म्हणजेच की देव वगैरे छान उजळून घ्यायचे आहेत आणि उंबरठा लेपन वगैरे करायचं आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला वंदन करायचं आहे आणि भगवान विष्णूंना पंचामृताने म्हणजेच की गंगेचं जर पाणी असेल तुमच्याकडे तर त्या पाण्याने मग तुमच्याकडे म्हणजेच की गंगाजल असेल तर त्या गंगाजलाने तुम्ही भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. आणि मग त्यानंतर पिवळे चंदन आणि पिवळी फुले आजच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. आणि मग मंदिरात एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग विष्णू चालिसा आजच्या दिवशी पठण करायचं आहे आणि मग भगवान विष्णूंची आरती करायची आहे. आणि तुम्ही जे पण काय नैवेद्य ठेवणार आहात त्या नैवेद्यामध्ये मग आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि मग हा नैवेद्य मग पूर्ण होतो, कारण भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा करायची आहे. त्याचबरोबर मग काय करायचं आहे की आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू अशी ओवाळून टाकायची आहे ज्यामुळं मुलांमध्ये अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत यश मिळेल, अभ्यासात प्रगती होईल. तर ती कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे.
तर मग हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा सायंकाळी उपाय हा करू शकता. तर काय करायचं आहे, एक वाटीभर तुम्हाला भात शिजवायचा आहे. आता तो भात आळणी शिजवायचा आहे. आता तुम्हाला एक मुलगा किंवा मुलगी, दोन मुलं असतील तर त्यासाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे. आणि मग काय करायचं आहे, तो भात आळणी शिजवून मग थोडा थंड होऊ द्यायचा आहे. आणि मग त्यानंतर त्या भातावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि मग एक लवंग टाकायची आहे, फुल असलेली लवंग टाकायची आहे, अशी तुटलेली वगैरे टाकू नका. दोन मुलांसाठी वेगळा उपाय करणार असाल तर मग वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि प्रत्येकावरती सारखंच टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर एक लिंबू टाकायचा आहे त्यावरती आणि थोडीशी राख टाकायची आहे चिमूटभर. आणि तुम्ही घरात जर भाकरी बनवली असेल तर थोडासा भाकरीचा मग तुकडा टाकायचा आहे. तर मग हे जे घेणार आहात सगळं, तर मग एक पत्रवाळी घेऊ शकता किंवा एखादा द्रोण तुम्ही मग घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही हा भात ठेवून मग हे सगळं साहित्य त्यात टाकू शकता. आणि अशा पद्धतीने मग हा उतारा तयार करून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. त्या अगोदर मग काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा मग तुम्ही त्यासाठी पंती घेऊ शकता किंवा मग कणकेचा दिवा तुम्ही लावू शकता. तर मग हा दिवा तुपाचा लावायचा आहे. आता तूप नसेल तुमच्याकडे तर तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. त्या अगोदर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवरती हळदीने मग त्यावरती स्वास्तिक काढायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा त्यावरती व्हायच्या आहेत. आणि मग त्यानंतर तुम्ही जो दिवा प्रज्वलित करणार आहात तो दिवा मग त्यावरती ठेवायचा आहे. आणि मग त्यानंतर मग तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. तर तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा घरातील महिला वगैरे करू शकतात उपाय. मुलांसाठी आजी वगैरे हा उपाय करू शकते. महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही आणि घरातील जर सूतक वगैरे असेल तर मग हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला मग करता येणार नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की तुमच्या मुलाला पाटावरती बसवायचं आहे. मुलगा असो किंवा मुलगी असो, दोन असतील तर वेगवेगळ्या ठिकाणी बसवायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, हा जो उतारा बनवला आहे तो 7 वेळा तुमच्या मुलांवरून उतरवायचा आहे. आणि उतारा उतरवत असताना म्हणायचं आहे की आता मुलांची माझ्या अभ्यासात प्रगती होऊ दे किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर नोकरीत यश मिळू दे किंवा नजरबाधा होत असेल, सतत काही ना काही अडचणी येत असतील तर त्या संकट येण्यास, अडथळे येण्यास, अडथळे दूर होण्यास, म्हणजे जे पण काय बोलायचं आहे हे अशा पद्धतीने मग तुम्ही बोलू शकता की नोकरीत यश मिळू दे किंवा नजरबाधा दूर होऊ दे. हे 7 वेळा मग उतारा तो उतरवायचा आहे. आणि मग त्यानंतर घराच्या बाहेर तुमच्या एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन तो उतारा ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्ही उतारा घेऊन जाणार असाल त्यावेळेस मग घरात कोणालाही म्हणजे जाताना कोणाशीही बोलायचं नाही आणि येताना पण कोणाशीही बोलायचं नाही. आणि मग काय करायचं आहे, जर झाडाखाली शक्य होत नसेल तर तुम्ही घरी तुमच्या छतावर पण हा उतारा नेऊन ठेवू शकता.
म्हणजेच की काय होईल की पक्षी वगैरे हा उतारा खाऊन घेतील आणि मग यामुळे काय होईल की तुमच्या मुलांची अभ्यासात वगैरे प्रगती होईल किंवा तुमच्या मुलाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर नोकरीमध्ये यश मिळेल. तर मग हा उपाय केल्यानंतर ज्या पण काही अडचणी येतील त्या अडचणी येणार नाहीत, अडचणी दूर होतील. हा उपाय करून तुम्ही एकदा नक्की बघा. आणि मग त्यानंतर घरी आल्यानंतर मग स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्यायचा आहे आणि मग तुमची जी पण काही घरातली कामं असतील ती तुम्ही घरातली कामं मग करू शकता. त्याचप्रमाणे मग आज अमावस्येच्या दिवशी मग आपल्या घरात जर आपल्याला जर पितृदोष असेल किंवा पितरांचा काही त्रास असेल तर मग पितरांचं ध्यान करताना म्हणजेच की पितरांसाठी प्रार्थना करताना पिंपळाच्या झाडाला गंगाजल किंवा काळे तीळ, साखर, तांदूळ, पाणी आणि फुले अर्पण करायची आहे आणि मग ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा मग जप करायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि पितृस्तोत्राचे मग पठण केल्यामुळे फलप्राप्ती होते. आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी येत असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी मग आपण प्रार्थना करू शकतो किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा पण आपण जप करू शकतो घरी. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर तुम्ही पितरांचं नाव घेऊन पण मग घरात मंत्र म्हणू शकता. तर मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग गाईला १ चपाती बनवून खायला द्यायची आहे किंवा 3 केळी मग तुम्ही खायला देऊ शकता. त्याचप्रमाणे कावळ्यांना आणि कुत्र्यांना पण आजच्या दिवशी आपण जर खायला घातलं म्हणजेच की चपाती अजून काही खायला घातलं तर मग आपल्या घरातील म्हणजेच की आपल्याला ज्या अडचणी वगैरे येणाऱ्या आहेत त्या मग त्रास वगैरे होत असेल तर तो त्रास वगैरे दूर होऊ शकतो. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही करून बघू शकता. घरातील अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.